नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियंका तुम्हा सर्वांचे forest guard प्रियंका या आपल्या युट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ हा सकाळ सकाळ बनवला आहे, थोडासा वेळ आहे तर एक छोटीशी गोष्ट सांगायची होती. काल वेळ नाही मिळाला, कालच समजलं, कारण तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या असतील, पण ज्यांच्यापर्यंत ह्या गोष्टी समजल्या नाही त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. थंबनेल पाहून तुम्ही इथं आला असेल तर 2 मिनिटं द्या तुमचे, 2 मिनिटात पूर्ण क्लिअर करते. झालं असं आहे की आता वनरक्षकची ऍड येईल, त्यानंतर आता सुरुवातीला काय झालेलं आहे, पोलीस भरतीची ऍड आली आहे, म्हणजे येणार आहे, जवळजवळ फिक्सच झाले, येणाऱ्या 8-10 दिवसात ऍड येऊन जाईल. तर तुम्ही चांगली जोरदार तयारी करा पोलीस भरती करणाऱ्या बाळांनो. आणि सांगायचं तात्पर्य इतकंच की ज्यांचं वयामध्ये ज्यांना हे भेटलेलं होतं किंवा त्यांचं वय होऊन गेलेलं आहे, ज्यांना पेपरला फॉर्म भरता येणार नव्हता, अशा विद्यार्थ्यांसाठी सरकारने एक छान आपल्याला गुड न्यूजच दिली असं म्हणता येईल. कारण एज मध्ये सवलत मिळाली आहे, वयामध्ये आपल्याला सवलत मिळाली आहे 1 वर्षाची. जसं पोलीस भरतीला 1 वर्षाची सवलत मिळाली आहे, तसंच वनरक्षकला सुद्धा 1 वर्षाची सवलत मिळेल अशी मला अपेक्षा आहे. आणि आपणही अपेक्षा धरायला काहीच हरकत नाही. थोडासा तुम्ही सुद्धा प्रयत्न करा मित्रांनो, पत्र वगैरे लिहा. मी तुम्हाला याआधी सांगितलेलं आहे की वय करा, सर्वांनाच सध्या रोजगार पाहिजे आणि अभ्यास करत असता तुम्ही, माझे बांधव सर्वच अभ्यास करतात आणि कधीतरी ऍड येते, कोणाचे 2 महिन्याने, कोणाचे 2 दिवसांना सुद्धा संधी हुकली जाते. तर अशांसाठी एक छान संधी म्हणून पहा, तुम्ही सुद्धा अभ्यास चालू ठेवा. कारण जसं पोलीस भरतीला वय वाढ मिळालेली आहे तसंच वनरक्षकला सुद्धा वय वाढ मिळणारच आहे, हे धरूनच अभ्यास करा. कारण जरी तुम्हाला जर तुम्ही हे पकडून जर अभ्यास केला, जर तुम्ही आता अभ्यास जर सोडला तर तुम्ही काय करणार की नाही, टेन्शन मध्ये येऊन किंवा डोक्यात तेच तेच राहते की आता माझं वय होऊन गेलं तर आता मी कोणत्याच परीक्षेला बसणार नाही का. म्हणजे तुम्ही वनरक्षकची जर एज लिमिट पार केली असेल तर तुम्ही येणाऱ्या बाकीच्या एक्झामला फाईट करू शकता. येणाऱ्या दिवसात काही तलाठीच्या पेपर येतील, काही मनपाचे पेपर येतील किंवा इतर ज्या सरळ सेवा आहेत त्या प्रत्येक सरळ सेवा जी येणार आहे त्या प्रत्येक सरळ सेवेचा फॉर्म तुम्ही भरायचा आहे आणि आपल्यावरचा बेरोजगाराचा हिक्का तुम्ही काढून टाकायचा आहे. त्यामुळे करायचं एकच आहे की अभ्यास सोडायचा नाही, अभ्यास कंटिन्यू ठेवा. जसं पोलीस भरतीला एज मध्ये सवलत मिळाली आहे तसंच म्हणजे त्यांनी जो जो प्रकारे प्रयत्न केला त्याच प्रकारे प्रयत्न जर आपण केला किंवा तुम्ही विद्यार्थी मिळून केला तर आपल्याला सुद्धा वनरक्षक या पदामध्ये वयामध्ये सवलत मिळू शकेल, ही शाश्वती आहे. त्यामुळे तुम्ही एक प्रयत्न करायला काहीच हरकत नाही बाळांनो, सर्वांनी मिळून करा, सर्व मिळून एक व्हा आणि प्रयत्न करा, तर नक्कीच याचा फायदा होईल, सर्वांनाच फायदा होईल. अभ्यास करणारे करत राहा आणि जे करत नाही त्यांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही सुद्धा अभ्यास करा रे बाळांनो. एकदा तुम्ही ह्या खात्यामध्ये कोणत्याही आलात किंवा एकदा तुम्हाला फिक्स नोकरी मिळाली ना की तुमचं जीवन सुखी होऊन जाते. कारण आपण मध्यमवर्गीय आहे, आपल्या गरजा सुद्धा एकदम लिमिटेड गरजा आहेत. असं नाही की आपल्याला खूप काही पाहिजे, तर असं अजिबात नाहीये. आपल्या गरजा थोड्या आहेत, त्याच्यामुळं आपल्याला आपण समाधानी राहू शकतो. इतपत नोकरी करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्या कुटुंबाला बाहेर काढणं हे आपलं कर्तव्य आहे. ज्याने कोणी अभ्यास केला नसेल, ज्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, नवीन असेल तर त्यांनी नक्कीच आजपासून करायला काहीच हरकत नाहीये. बाळांनो, खरंच अभ्यास करावे, कारण हे बेरोजगारीचा ठप्पा हा खूप वाईट असतो. आज स्वातंत्र्य दिन आहे, आजचा एक शुभ मुहूर्त म्हणून तरी कमीत कमी हे करा, अभ्यासाला सुरुवात करा. माझ्या शुभेच्छा ह्या तुमच्यापर्यंत नेहमीच असेल. काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्कीच कळवा, त्याबद्दल व्हिडिओ बनवेल. आता व्हिडिओ मी एकदा एक व्हिडिओ बनवलेला आहे मी, सिलेबस कोणता असेल किंवा पुस्तके बुक लिस्ट कोणती वाचावी, पण आता मी परत त्यावर एक दोन व्हिडिओ बनवते, ते तुम्ही नक्कीच पहा, याचा फायदा तुम्हाला होईल. म्हणजे तुम्हाला ज्यांना माहीत आहे त्यांच्यासाठी नाही, पण ज्यांना काहीच माहीत नाहीये की त्यांनी या क्षेत्रात कसं यावं यासाठी प्रयत्न करूयात. कारण आपण जर सरकारी नोकरी करत आहोत तर दुसऱ्यांनी सुद्धा करावी. जसं माझं घर, माझ्या फॅमिलीला मला सुख देता आलं, तसंच दुसऱ्यांच्याही मध्यमवर्गीय मुलं आहेत, शेतकऱ्याची मुलं आहेत माझ्या, त्या शेतकऱ्याच्या मुलांनी कुठंतरी माझ्या शेतकऱ्याच्या बांधवांनी समाजात यावं, त्यांचंही नाव मोठं व्हावं यासाठी नक्कीच प्रयत्न करा. तुम्हाला माहीत झालं की पेपरचा अभ्यास कसा करायचा, तुम्ही दोन मुलांना अजून सांगा की ते त्यांचा फायदा त्याला होईल. त्याला जर रोजगार मिळाला तो आयुष्यभर तुमचं नाव घेईल की नाही, मला ह्या व्यक्तीनं मला सांगितलं होतं आणि मी आज त्या व्यक्तीमुळे आज मी इथं आहे. तर असं करत राहा बाळांनो. माझा हा व्हिडिओ दोन लोकांना, नवीन लोकांपर्यंत पोहोचला तरीही मला आजच्या दिवसाचा सार्थक झाला असं मी समजेल. यातल्या एका मुलाने जरी नव्यानं अभ्यास करायला सुरुवात केली तरी सुद्धा मला समाधान वाटेल आणि मला अपेक्षा आहे यातला एक तरी मुलगा अभ्यास हा करायला सुरुवात करेल. छान करा बाळांनो. परत एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी छान जगा, आनंदी राहा आणि आपलं आरोग्य सुस्थितीत राहील अशा प्रकारे प्रयत्न करा. सर्वांनी झाडे लावा, झाडे जगवा. आज स्वातंत्र्य दिन आहे, त्यानिमित्तानं सर्वांनी आपल्या दारी एक तरी झाड लावा. आपला नाही जमलं कोणी हॉस्टेल असेल तर नर्सरीत जावा, झाडे विकत घ्या दोन. काही जास्त किंमत नसते, एक एक रुपया जरी तुम्ही काढला तुमच्या हॉस्टेलमधून तरी सुद्धा एक झाड येऊ शकते. सर्वांनी मिळून एक झाड लावा, आपल्या आयुष्याचं सार्थक होईल आणि आजच्या दिवसाचं फलित होईल असं मला वाटतं. सर्वांना परत एकदा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. झाडे लावा, झाडे जगवा आणि आपलं पर्यावरण वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.